जातीपातीचं विष पेरणाऱ्या नेत्यांना महाराष्ट्राने दूर ठेवले पाहिजे, सध्याच्या राज्यातील परिस्थितीवर राज ठाकरे यांचा सल्ला.
की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे.
संभाजीनगरमध्ये मराठा समाज आक्रमक, मनोज जरांगे यांना विरोध करणाऱ्या डॉक्टरांना फासले काळे. मुस्लिमांना 25 वर्षापासून आरक्षण, त्याला सांगा तुझा अभ्यास कमी, छगन भुजबळ यांची मनोज जरांगे यांच्यावर टीका.
अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का 25 वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा OBC घटकांना आरक्षण दिलेलं आहे.
राज्यात दंगली घडवण्याचा भुजबळ यांचा डाव, मनोज जरांगे यांचा भुजबळांवर आरोप.
पुण्याच्या भाषणात छगन भुजबळ म्हणले, त्यांचं असं म्हणणं होतं की आता गंजल्या तलवारी त्या घासून ठेवा. मग ते शायरीच्या माध्यमातून असं कशाच्या माध्यमातून, ह्यो इशारा डेंजर आहे, ह्यो इशारा डेंजर आहे की तलवारी गंजल्या त्या घासून ठेवा. याचा अर्थ त्याला बहुतेक मराठ्यांसंग दंगल घडून आणायची, जाती जातीत तेढ निर्माण करायची.
शरद पवारांचा पाठिंबा कोणाला? मनोज जरांगे यांच्या मागणीला की OBC बांधवांच्या भूमिकेला? वंचितचा सवाल.
असा आरक्षणाच्या संदर्भानं वाद पेटवला जातोय. शरद पवार यांनी महाराष्ट्रातील एक प्रमुख मराठा नेता म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
संसदेत आता मोदी शहा यांचे चालणार नाही, लोकसभा निवडणुकीत महायुतीला बांबू घातलाय, संजय राऊत यांची बोचरी टीका. नाशिक विधान परिषद निवडणुकीत शिंदे सेनेकडून पैसे वाटल्याचा सुषमा अंधारे यांचा आरोप, व्हिडिओ ट्विट करत केला आरोप. तर पराभव दिसल्याने पैसे वाटप केल्याची अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांची टीका. vaijapur तहसीलदारांची बदली करा, नागरिकांची कामे करत नसल्याने समाजसेवक बिपिन साळे यांची महसूल मंत्र्यांकडे मागणी. खतांचा काळाबाजार, नीट घोटाळा, बेरोजगारी यासह विविध विषयांवर सरकारच्या विरोधात काँग्रेसचे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने.